तुला पाया पडते आणि मनोमन विनंती करते, जसं आज माझ्या तोंडाला दही दूध लावून गेला ना, तसं उद्या सकाळी माझ्या सासूच्या तोंडाला दही दूध दिसलं पाहिजे. एवढं माझं मनोरथ पूर्ण कर देवा, करशील ना रे माझं मनोरथ पूर्ण? सांग ना, बोल ना, सांग ना. क्रिया होते त्याला काय म्हणतात? काय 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 रांगणच ना. तळवे तळ हात टेकिता, डाव्या गुडघ्याने रांगता, रंगनी रंगनाथ तुम्या देखील सये, रंगनी रंगनाथ तुम्या देखील सये,
रंगनी रंगनाथ तुम्या देखील सये, रंगनी रंगनाथ तुम्या देखील.
हो तळवे तळ हात टेकिता, हो तळवे तळ हात टेकिता, डाव्या गुडघ्याने रांगता, डाव्या गुडघ्याने रांगता,
रंगनी रंगनाथ तुम्या देखील सये, रंगनी रंगनाथ तुम्या देखील सये.
गवळण जसवंती पैसांगे,
जसवंती पैसांगे,
आली कृष्णाची या मागे,
आली कृष्णाची या मागे,
येणे येणे ओ श्री रंगे, नवनीत माझे भक्षिले,
रंगे तेने
तळवे तळ हात टेकिता, डाव्या गुडघ्याने रांगता, रंगणी रंगनाथ
तुम्या देखील सये, रंगनी रंगनाथ तुम्या देखील सये, हो रंगनी रंगनाथ तुम्या देखील सये.
कृष्ण रांगायला लागले, हळूहळू पळायला लागले, चालायला लागले. चालता चालता कन्हैयानं खोड्या केल्या. कन्हैयाजीनं छोटे छोटे मित्र गोळा केले न छोटे छोटे मित्र गोळा करून एकच काम केलं. मित्रांना ते मित्रांचं शरीर पाहिल्यात. तुमच्या नागपुरातले लोक चांगले खात्या पित्या घरचे म्हणून बरे आहे. काही एक एक क्विंटलचे आहे, काही काही दीड दीड क्विंटलचे आहे, काही 50 किलोचे, काही 40 किलोचे. आमच्या खेड्यापाड्यात या सटवी सायरब झिलपी मोहगाव. कोणाच्या अंगावर हाडच आहे, कोणाच्या अंगावर एवढा मांस आहे, हाडाचा पत्ताच नाही.
भयानक परिस्थिती आहे. त्या कुपोषित पोरांकडे पाहून गरिबांच्या लेकरांना कन्हैया विचारतो, का रे दादांनो, तुम्हाला खायला मिळत नाही का रे? पोरं म्हटले, कृष्णा, आमची आई दही दूध मथुरीच्या बाजाराला नेते, ते विकून माठातलं पाणी जे धुतलेलं आहे ते माठातलं पाणी आम्हाला ताक म्हणून देते. कन्हैया म्हटले, पोरं पोटभर खायचं का? खायचं का पोटभर? तुम्हाला विचारलं, खायचं का पोटभर? फक्त खाण्यासाठीच हो म्हणा, काम करण्यासाठी नाही, खाण्यासाठी. हा, आणि तांदूळ निसायचे होते तर 2 दिवस घसा दुखेपर्यंत ओरडलो. किती आल्या का तुम्ही? काल कशा तरी थोड्याशा दिसल्या, परवाच्या दिवशी कोणीच दिसलं नाही. का ते काम आता आम्ही महाराज लोकांना करायचे, मॅनेजमेंटला घेऊन येत जावा. जेवायला नाही आले तरी चालेल, पण साफ करायला येत जा. जे निंदा दुसऱ्याचा काढत असतं ते दुसऱ्याचा वावर साफ करून देत असतं. भगवान परमात्मा म्हटले, खायचं का? पोरं म्हटले, हो. मग एक काम करा, उद्यापासून आपल्याला चोऱ्या करायच्या आहेत. पोरं म्हटले, चोऱ्या? ऐका, सामुग्री लिहून घ्या, दगड आणा, काठे आणा, थोडीशी वस्त्रगाळ केलेली माती आणा त्यामध्ये, आणि सराटीचे काटे सांगितले, अशी सामुग्री सांगितली. एक पोरगा लई इचक होता, तो म्हटला, किसनिया? मित्र मित्र काही म्हणत असतात, म्हणून असं म्हणतात पाटील साहेब आमच्याकडे की माणसानं साहेब झाल्यानंतर आपल्या जन्म गावात आपल्या साहेबाले नेऊ नये, कारण माणूस ऑफिसात साहेब असतो, पण ते जेव्हा गावात येतं ना त्याले त्याच नावानं आवाज मारला जातो लहानपणात, काय रे परश्या, तो किती काही मोठा साहेब असू द्या. म्हणून आपल्या बरोबरीच्या माणसाला जन्म गावात कधी न्यायचं नसते म्हणतात. म्हणे किसने लेका, तू आम्हाला काठी आणायला सांगतो, दगड आणायला सांगतो, हे कशाला रे? कन्हैयानं सांगितले, आपण म्हणे दही दूध खायला जाऊ. दही खाली असेल का वर असेल? कुठं आहे दही? आता एवढ्यावर लहान पोरांचा हात पुरेल काय? माझाच हात पुरत नाही, लहान पोरांचं पुरेल काय? मग पोरं म्हटले, देवा मग काय करावं लागेल? म्हणजे दगड आणसाल ना, दुरून असं मारायचं, आवाज जर जोरात आला समजून जायचं रिकाम आहे. जो गरजते है वो
बरसते नहीं.
मी मेघाचं बोलतोय बरं, मेघा म्हणजे तुमच्या गावातली नाही, नाही तुम्ही म्हणाल माझ्या माफी मागतो रे बा, कुणाचं नाव असेल तर नाही तुम्ही म्हणाल महाराज आमच्या नावाची स्पॉन्सरशिप नाही रे बाबा.
मेघ जे गरजत असतात ते बरसत नाही, रात्री गरजले नाही तरी बरसल्याशिवाय राहिले.
नाही.
जे रिकामं असतं ते आवाज करत असतं, भरलेला आवाज करत नाही. म्हणे दगड फेकून मारायचा, आवाज जर आला तर मग दुसरी प्रक्रिया. आपण म्हणे तेवढे मोठे नाहीत, एकामेकाला उचलूही शकणार नाही. काठी आणायची, काठी काय लकडी, लकडीनं म्हणे त्या हंडीला असं मारायचं, तुका म्हणे हाती ठोका, आणि ठोकल्यानंतर म्हणे त्याला छिद्र पडन आणि त्या दयाच्या धारा इकडून तिकडून नळ सुरू झाल्यासारख्या निघतील.
ठोका.
आणि मग तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे, जिकडे जिकडे धारा त्या दह्याच्या पडतील तिकडे तिकडे मुख करा आणि मग दोहीचा कोपरा अशी वंजळ करा आणि म्हणे दही पिऊन टाकायचं. आणि दही पित असताना मग ते पोरग म्हणून म्हणे किसन्या चोरी करताना घरचा मालक आला तर म्हणे काही करायचं नाही, भुर्र आपण म्हणे पळून जायचं, पळा पळा बाई पळा पळा बाई पळा पळा बाई पळा. थांबा, काला झाल्याशिवाय कशाला पळा, आपण तर उद्यापर्यंत आहे. अजिबात पळायचं नाही म्हणे, निघायचं घुर्र. ते बाकीचं म्हणलं लेखा किसनराव आपण छोटे छोटे ह्या बड्या बड्या गवडणी आपण जोरात पडून त्याने एक पाऊल टाकलं तरी तिथपर्यंत, मग आपण सापडलो तर. किसनराव म्हणले त्याच्यासाठी तुम्हाला सराटीचे काटे सांगितले म्हणे, असे काटे फेकायचे त्या बिना चपलन रामधून मध्ये या शोभायात्र्यात चालणाऱ्या गवळणी चपलचे ते पायातले काटे काढत राहीन, आपण भुर्रकन पळून जाऊ. पेंद्या म्हणला कितना तुला ताई थमदत नाहीतले का 2024 मध्ये आजकालच्या छैलातल्या गवलनी लायते चालत फूत, पण य बली बली उंत तप्पल. काय नाव त्या चपलाचं? हा सँडल काय काय जे वापरल्यानंतर बॅलन्स गेला तर खाली सँडल, त्याचं नाव सँडल.
सांडल.
एवढे उंच सँडल ना एवढूसा काटा काय करण रे म्हणे. दुसरा फॉर्म्युला समजा म्हणे गवळणींना काटे रुतले नाही तर आपण ती वस्त्रगाळ केलेली माती, म्हणजे आताच्या भाषेमध्ये ते तिखट असतं, मिरचीची पावडर, तिला काय म्हणतात तुमच्याकडे? मिरची. हा तुमच्या इकडे हिरोतीच म्हणते, आमच्याकडे हिरोतीच म्हणते, सारखंच आहे ना. अजून काही दुसरं? हा बुकनी तिखट. हा म्हणे ते असं घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम भट स्वाहा.
मग काय होईल देवा, ते त्याच्या डोळ्यात जाईन, त्या अशा अशा करत राहीन. किसन्या म्हणे पार येळा झाला लेका तू दही दूध चोरता चोरता. हाताच्या गवळणी एवढे मोठे मोठे चष्मे वापरतात, डोळ्यात चष्मे का चष्म्यात डोळे दिसत असते. म्हणे किसना त्या गवळणी चष्म्याचा सोड, हेल्मेट घालून फिरतायत, कुठं तिकट त्यांच्या डोळ्यात जाणार. म्हणे गप्प बस, समोरचा विचार करायचा नाही, म्हणे सांगतो तेवढं करा. एवढं घेऊन या, सर्व साहित्य घेतलं आणि निघाले गोपाळ सर्व खोड्या करण्यासाठी. सगळीकडे खोड्या करण्यात आल्या. एक बाई म्हटली, चॅलेंज केलं तिनं, म्हटले किसन्या इकडे तिकडे लेखा चोऱ्या करतं, माझ्या घरी येऊन बघ पट्टीच्या, मग दावते तुला इंगा. किसनरावांना माहिती गेली, लगेच मेसेज गेला. किसनराव म्हटले कोण आहे रे ते? मित्र म्हटले म्हणे माहित नाही, पण चॅलेंज केलं गेलं. लगेच लोकेशन टाकलं, घर नंबरचा पत्ता घेतला बिलकुल, आणि लोकेशन टाकून टाकून गुगलवरच्या मॅपनं रात्री तिच्या घरी म्हातारं झोपलेलं होतं, तिकडे सासूबाई झोपलेली आणि चॅलेंज करणारी सुनबाई झोपलेली त्या ठिकाणी. सर्व दही दूध खाऊन टाकलं, पोरांना खाऊ घातलं, आणि जाता जाता त्या सुनबाईच्या तोंडाला दही. आता तोंडाला दही ठेवल्यानंतर रात्री मुंग्या नाही लागत? मुंग्या लागल्या. पहाटे 5 वाजता सासू उठली, उठून पाहते तर दया दुधाचा सळा. बघते काय करावं बाई, दया दुधाचा सळा या ठिकाणी कोण खाल्लं असून जाऊन पाहते तर घरच्या सुनबाईच्या थोबाळायला लागलेलं. सुनबाईच्या तोंडाला सासूबाईनं तिची वेणी पकडली आणि चुलीजवळ ते विसतो फुकण्यासाठी असते काय ते नळी, काय फुकणी, तुमच्या इकडे फुकणीच म्हणते, वा रे वा फुकणी.
फुकणी,
ते फुकणी घेतली न सुनबाईला मारली. सुनबाई दचकून उठली, म्हणले का मारताय सासूबाई आत्याबाई, तुम्हाला काही वाटत नाही? म्हणजे चांडाळणी घरात चोरी करतं, दही दूध खातं, काही तुला वाटत नाही? म्हणजे म्या चोरी केली नाही. वेणी पकडली, नेली समोर आरशाच्या, अख्खं दही दुधानं थोबाड भरून होतं. सुनबाई म्हटली म्या नाही खाल्लं. सासूबाई अशी अशी बोलायला लागली. काय खतरनाक बोलते काही काही सासू, जे नेहमी मागे पाळत होती सुनबाईच्या डोळ्यातून हसू, त्या जनावराचं नाव हे काही बोलते, जनावर असते का सासू?
सासू.
सासूंना बदनाम करता का? मी जनावर म्हणलं तुम्ही सासूच म्हणायला लागले. अरे सासू आहे म्हणून तुमच्या घराले बस. ती सासूबाई म्हटली म्हणजे तू चोरी केली. सुनबाईनं किशनरावांना हात जोडले आणि कन्हैयाला मनोमन विनंती केली, देवा आता मी तुला शरण आले. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला,
कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझ्या रे संग मला.
देवा हात जोडते रे मी तुला, पाया पडते आणि मनोमन विनंती करते, जसं आज माझ्या तोंडाला दही दूध लावून गेला ना, तसं उद्या सकाळी माझ्या सासूच्या तोंडाला दही दूध दिसलं पाहिजे. एवढं माझं मनोरथ पूर्ण कर देवा, करशील ना रे माझं मनोरथ पूर्ण? सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना,
कन्हैया लागला तुझ्या रे संग मला, कन्हैया लागला तुझ्या रे संग मला.
हो हो. मनोमन विनंती केली आणि त्या दिवशी रात्रीला सासू झोपी गेली. अर्ध्या रात्री आला ग बाई गोपाळाचा मेळा. सर्वचे सर्व गोपाळ आले, दही दूध खाल्लं ना. आज दही दूध कोणाच्या तोंडाला, आता कोणाच्या तोंडाला न सांगा. सासूबाईला मारण्याची हिंमत सुनबाई करू शकते का? अजिबात अजिबात करू शकत. पण चान्स मिळाला तर सोडन काय? सासूबाईनं फुकणी घेतली होती, हिनं पाहिलं ते थोबाळाला दही दूध, रातभर तर झोपली नाही, पण जसं दिसलं तशी ती चुलीमध्ये रात्री अर्धी विजवलेली होती लाकडाची, काय काय कोलती पेटती असते हो, विजवलेली होती,
झिलपी.
लाकडाच्या फोडलेल्या असतात त्या, काय काय तुम्हाला माहिती आहे झिलप्या. ती झिलपी घेतली दोन्ही हातानं अशी ठेवली कंबरड्यामध्ये सासूबाईच्या, म्हणे मरक माय, अशी ओरडली पाहते, म्हणे काय करत, मला मारायला लागली तू, कंबर मोडली. सुनबाई म्हटली नेहमी नेहमी चान्स भेटत असते का, एकदाच घ्या उरकून. मारला जोरात, म्हणे का मारली का? मग तो हिनं वेणी पकडली, वेणी नाही ते वेणी अशी गुंडाळून असते, ते एवढा एवढा फुगा असते इथं, ते काय म्हणते त्याला, काय जुळा, काय मेथी होय का काय जुळा, ते पकडलं नेलं आरशाच्या समोर. म्हणे सासूबाई आत्याबाई बघा, काल म्हणत होता म्हणे मला तुम्ही की मी दही तू चोरलं तू खाल्लं, आज म्हणे तुमच्या तोंडाला लागू नये, तुम्हीच खाल्लं ना. सासू म्हटली मी खाल्लं, सून म्हटली मी सुद्धा म्हणत होती काल मी खाल्लं नाही, मग तूही खाल्लं नाही मी खाल्लं नाही, कोण असणार? आणि मग त्यावेळेला नाव आलं कन्हैया वाचून दुसरी ही चोरी कोणीच करू शकत. सर्वांनी मोर्चा नेला यशोदेच्या महालामध्ये, आवाज दिला यशोदे, हे यशोदे. यशोदाबाई बाहेर आली आणि मग सर्वच्या सर्व सांगायला लागल्या, यशोदे तू तुझ्या कृष्णाला सांग.
येसुदे ग तुला येईल राग, येसुदे ग.